मी आहे कौस्तुभ आणि आज आपण आलो आहे कर्नाटकमधल्या गदग या शहरातल्या श्री त्रिकुटेश्वर या मंदिरामध्ये. हे मंदिर अतिशय पुरातन आहे. अ, मंदिराची वास्तुरचना, त्याचं बांधकाम हे खूप पूर्वीचं आहे. याची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना मी देणारच आहे, पण त्याच्या आधी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण बघतोय ते गदगमधलं श्री त्रिकुटेश्वर मंदिर. देवळाच्या बाहेर हे भलं मोठं पिंपळाचं झाड आपलं स्वागत करतं आणि देवळाच्या आतमध्ये गेलो की आपल्याला दिसते ही अतिशय सुरेख मूर्ती. या मूर्तीचं जे वाहन आहे त्याच्यावरून असं वाटतं की ही सरस्वतीची असावी, पण खरी गंमत देवळाच्या आतमध्ये गेल्यानंतर इथल्या खांबावरती असणारी जी कलाकुसर आहे त्याच्यामध्ये आहे. तुम्ही नीट निरखून जर बघितलं तर अतिशय बारीक आणि अतिशय सौंदर्यपूर्ण अशा पद्धतीचं कोरीव काम या खांबांवरती केलेलं आपल्याला आढळतं. इतकी बारीक कलाकुसर, त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय मांडलेले, त्याच्यामध्ये प्राणी आणि इतर काही व्यक्तिरेखा आणि अगदी बारीक मण्यांसारखं केलेलं हे नक्षीकाम हे दगडात केलेलं असेल याच्यावर आपला विश्वासही बसत नाही. मित्रांनो, विचार करा, हजार बाराशे पंधराशे वर्षापूर्वी आपल्या इथलं विज्ञान हे किती प्रगत असेल. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर आपल्याला प्रथमतः नंदीचं दर्शन होतं आणि त्याच्यानंतर गाभाऱ्यामध्ये तीन शिवलिंगांचं दर्शन होतं. एका दगडामध्ये कोरलेली ही तीन शिवलिंग त्रिकूट रूप दर्शवतात म्हणून याला त्रिकुटेश्वर असं नाव आहे. या गाभाऱ्याच्या बाहेर असलेल्या दरवाजावरती जे नक्षीकाम आहे ते निव्वळ अप्रतिम आहे. आणि हा आहे मंदिराचा प्रदक्षिणापथ. या प्रदक्षिणापथावरही वेगवेगळ्या खांबांवरती अत्यंत सुंदर अशा प्रकारचं नक्षीकाम आपल्याला आढळून येतं.
संपूर्ण मंदिरावरती आपल्याला छोट्या छोट्या आकारातले पॅनल्स हे कोरलेले दिसतात. याच्यामध्ये सुरसुंदरी आहेत, याच्यामध्ये वेगवेगळे अवतार आहेत, अशा विविध गोष्टी आणि अतिशय सुंदर कलात्मक अशा पद्धतीनं या केलेल्या आहेत. बरीचशी पडझड आता झालेली आहे, बरंचसं नुकसानही त्या काळामध्ये झालेलं असणार आहे. अ, खूप गोष्टी त्यांनी रिस्टोअर करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला त्या इकडे तिकडे दिसतात, पण तरी देखील त्यातलं जे सौंदर्य आहे ते बघण्यासाठी आपल्याला नक्की या ठिकाणी यायला लागेल. मित्रांनो, आपल्याकडे असणारी मंदिरं ही खरं म्हणजे आपली संस्कृती जतन करणारं एक मोठं स्थान आहे. या ठिकाणी आपण वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी जिथं आपल्याला शक्य आहे अशा ठिकाणी, अ, भेट देऊन तिथं नक्की कुठल्या गोष्टी मांडलेल्या आहेत, ते कुठलं मंदिर आहे, त्याचा सिग्निफिकन्स काय, त्याची हिस्ट्री काय, याची माहिती जरूर करून घ्यायला पाहिजे. आज या निमित्तानं या गदगमधल्या मंदिराला आपण भेट दिली, त्याची सगळी माहिती बघितली. अशाच वेगवेगळ्या गोष्टी या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्यासमोर घेऊन येतोय, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन ठिकाणासह. धन्यवाद.